देवियों और सज्जनों, नमस्ते. रसिकांनो, चला करूया सुरुवात सुंदर राजयोग प्राणायाम प्रसारणच्या सुंदर सुविचारांना. कल्याण व्हावे सर्वांचे, कोणी दुःखी असू नये. बाप्पा तुझ्या कृपेने संकट कोठेही येऊ नये. कोणतीही व्यक्ती जन्मामुळे नाही तर कर्मामुळे महान ठरते. व्यक्तीची कर्मच तिला श्रेष्ठ किंवा कनिष्ठ बनवतात. ज्यांच्याकडून काही मिळण्याची आशा असते त्यांच्याकडूनच काही मिळू शकते. ज्यांना देता येत नाही त्यांच्याकडे मागू नये, कारण कोरड्या तलावाजवळ जाऊन तहान भागत नाही. बुद्धिबळ असो किंवा जीवन जिंकण्यासाठी संयम आवश्यक आहे. डोळ्यात यावे पाणी, पण ते विरहाचे नसावे, असावेत फक्त आनंदाश्रू तुझ्याच गोड आठवणीचे. विठ्ठला. आपण जितकी जास्त मेहनत करतो तितकं आपलं भाग्य आपल्याला साथ देतं. शिक्षण ते द्वार आहे जे उघडून तुम्ही प्रगतीचे सर्व मार्ग उघडू शकता. चंद्र आणि चंदनापेक्षा सज्जनांचा सहवास अधिक शीतल असतो. राजयोग फडजी. दुसऱ्याची मदत करताना जर मनात आनंदाची जाणीव होत असेल तर ती खरी सेवा आहे. मस्करी म्हणजे अतिशय हुशारीने मानवाने मानवाचा केलेला अपमान. सूर्योदयाला सोडून गेलेल्या लोकांसाठी सूर्यास्त वाया घालवू नये. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. अशीच साथ राहू द्या. धन्यवाद. राजयोग फडजी, समाजभूषण.